आज आपण पोहे न शिजवता अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणाऱ्या मस्त खुशखुशीत खमंग पोहेच्या बोब्या कशा बनवायच्या हे पाहणार आहेत ह्या बोब्या तुम्ही फॅनच्या हवेला सुद्धा सुकवून घेऊ शकता आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा बोब्या बनवण्यासाठी इथं मी तीन वाटी पोहे घेतले आहेत आणि पोहे अगोदर चांगले चाळून निवडून घ्यायचे तर मी अगोदरच पोहे चांगले चाळून निवडून घेतलेले आहेत कांदा पोहे बनवण्यासाठी जे आपण पोहे घेतो तेच पोहे घ्यायचे आणि लगेच आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया असं भरपूर पाणी घालायचं आणि हाताने चांगले एक वेळा पोहे धुवून घ्यायचे तर हे पा असे पोहे धुवून घ्यायचे आणि आता त्याच्यामधलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे तर त्याच्यामधलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि आता परत त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे तर पाणी घालताना थोडंसं कोमट पाणी घालायचं जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही फक्त थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं तर तीन वाटी पोहे घेतले तर त्याच्यासाठी अर्धी वाटी पाणी आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे तर हे पा इथं मी अर्धी वाटी पाणी थोडंसं कोमट करून घेतलं आहे आणि सगळीकडून असं पोह्यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला म्हणजे मस्त पोहे भिजतेत अर्ध्या वाटीपेक्षा जास्त पाणी पण घालायचं नाही तीन वाटे जर पोहे असतील तर फक्त अर्धी वाटे पाणी घालायचं आणि पोहे भिजत ठेवायचे पाणी जर जास्त घातलं तर पोहे वले राहते आणि त्यामुळे आपल्याला बाबा बनवताना व्यवस्थित बनवता येणार नाहीत आणि आता ह्याच्यावरती जाखण ठेवायचं आणि तीन ते ती चार तास पोहे भिजवून घ्यायचे तर हे आम्ही जाखण ठेवून चार तास पोहे भिजवून घेतले आहेत आणि मस्त भिजलेले आहेत पोहे अगदी आपल्याला पाहिजे असे जास्त वल्ले राहिले नाहीत आणि जास्त कोरडे सुद्धा झालेले नाहीत पोहे भिजून घेतल्याच्या नंतर तुम्हाला जर वाटलं पोहे थोडेसे कोरडे येतं तर तो परत वरून थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि पाच दहा मिनटं पोहे भिजत ठेवायचे कधी कधी दि पोहेच्या क्वालिटीवर थोडंसं पाणी कमी जास्त त्याला लागू शकतं भिजायला तर हे पा मस्त असे पोहे मऊ भिजलेले येतं तर लगेच मी सगळे पोहे दुसऱ्या एखाद्या भांड्यात काढून घेते ह्याच भांड्यात आपल्याला पोहे चाळणीने बारीक करून घ्यायचे आहेत हे पहा मी सगळे पोहे ताटात काढून घेतलेले येतं आणि आता लगेच आपण चाळणीने पोहे बारीक करून घेऊया तर त्याच्यासाठी मी अशी एक वाटायची चाळणी घेतलेली आहे आणि ह्यानेच आपल्याला सगळे पोहे बारीक करून घ्यायचे आहेत थोडेसे पोहे चाळणीत काढून घ्यायचे आणि एखाद्या पेल्याने किंवा पळीने पोहे बारीक करून घ्यायचे तर हे पाणी चाळणीत थोडेसे पोहे घेतलेले येत काढून आणि एखाद्या प्याल्याने किंवा पळीने पोहे बारीक करून घ्यायचे अगदी पटापट पत होते बिलकुल जास्त वेळ लागत नाही आणि तुम्हाला जर वाटलं पोहे थोडेसे कोरडे झालेले येत पोहे भिजतानी त्याला जर पाणी कमी पडलं आणि त्यामुळे पोहे जर कोरडे राहिले आणि असे चाळणीत वाटीत असताना जर पटापट पत बारीक नाही झाले तर परत त्याच्यावरती थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि झाकण ठेवून पाच दहा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचे पोहे चांगले भिजले की असे चाळणीत पटापट बारीक होते बिलकुल जास्त वेळ लागत नाही आणि हे पोहे आपल्याला चाळणीतच बारीक करून घ्यायचेत मिक्सरला बारीक करून घ्यायचं नाही कारण पोहे बारीक करीत असते आणि त्याच्यामध्ये आपल्याला बिलकुल पाणी घालायचं नाही आणि पाणी न घालता मिक्सरला पोहे बारीक होणार नाही आहेत त्यामुळे चाळणीतच पोहे असे बारीक करून घ्यायचे तर राहिलेले सगळे पोहे मी अशा पद्धतीने बारीक करून घेते इथं मी सगळे पोहे बारीक करून घेतलेले येत आणि थोडे थोडे बारीक करून घेतले की लगेच मी ताटात असे काढून ठेवले होते तुम्ही जर सुरुवातीलाच थोडस खोलगट भांड घेतलं तर असे काढून ठेवायची गरज नाही आणि आता परत आपण ह्या थोड्याशा मोठ्या भांड्यात पोहे बारीक करून घेतलेले पोहे काढून घेऊया आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा पापड खार आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छोट्या चमच्याने अर्धा चमचा पापडखार घालायचा एकदम मस्त बोव्या फुकत्यात आणि तुम्हाला जर पापड खार नसला घालायचा तरीसुद्धा चालेल फक्त मीठ घालून बोव्या बनवायच्या तरीसुद्धा खूप छान लागते आता मीठ घालताना थोडंसं कमीच घालायचं एकदम जास्त घालायचं नाही याच्यामध्ये आपण थोडासा पापडखार सुद्धा घालणार आहेत त्यामुळे मीठ थोडंसं कमी घालायचं आणि तुम्हाला जर पापड खार नसला घालायचा नाही घातलं तरी सुद्धा चालेल फक्त मीठ घालायचं किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा चमचे लाल तिखट सुद्धा घालू शकता आणि आता सगळं चांगलं हे मळून घ्यायचं दोन तीन मिनटं चांगलं असं मळून घ्यायचं आणि हे मळीत असताना आपल्याला ह्याला पाणी लावायचं नाही असंच मळून घ्यायचं तर हे अशा पद्धतीने मस्त दोन तीन मिनटं मळून घ्यायचं म्हणजे पटापट बोव्या बनविता येतात तर इथं मी दोन तीन मिनटं मस्त असं मळून घेतलेलं आहे तर लगेच आता ह्याच्या आपण बोब्या बनवायला घेऊया त्याच्यासाठी मी चकली बनवायचा सोऱ्या घेतलेला आहे आणि त्याला जी अशा पद्धतीची प्लेट असते ती प्लेट घ्यायची आणि सोऱ्यामध्ये बसून घ्यायची आणि लगेच आपल्याला सोऱ्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे तर हे पा मी सोऱ्यामध्ये मस्त दाबून असं पीठ भरून घेतलं आहे जाखण बंद करायचं आणि लगेच ह्याच्या बॉब्या बनवून घ्यायच्या सोऱ्याचं जाखण मी बंद करून घेतलेलं आहे बॉब्या बन बनवण्यासाठी इथं मी असं प्लास्टिक टाकलेलं आहे तुम्हाला जर प्लास्टिकवर नसलं बनवायचं तर तुम्ही एखादा कॉटनचा कपडा सुद्धा टाकू शकता कॉटनचा कपडा टाकायचा आणि त्याच्यावरती सगळ्या बॉब्या बनवून घ्यायच्या आणि हे अशा पद्धतीने बॉब्या बनवून घ्यायच्या एकदम मस्त बॉब्या तयार होत्यात बॉब्या बनवताना जास्त लांब लांब पण बनवायच्या नाही जर अशा मध्यम साईजच्याच बोब्या बनवून घ्यायच्या तर राहिलेल्या सगळ्या बोब्या अशा पद्धतीने आपण बनवून घेऊया तर हे मी सगळ्या बोब्या बनवून घेतलेल्या आहेत आणि फक्त तीन वाटी पोहे घेतलेले तर भरपूर साऱ्या बोब्या बनवून तयार झाल्यात आणि आता ह्या बॉब्या आपल्याला दिवसभर फॅनच्या हवेला सुकून द्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी दोन तीन तास उन्हात ठेवायच्या तुम तर तुमच्याकडे ऊन येत असलं तर उन्हात ठेवायच्या नाही ठेवलं तरी चालेल फक्त फॅनच्या हवेने सुकवून घेतल्या तरी सुद्धा चालतं आणि ऊन येत असलं तर उन्हामध्ये थोड्या वेळ सुकवून घ्या उन्हामध्ये थोड्या वेळ सुकून घेतल्यामुळे बॉब्या जास्त दिवस टिकत्यात तर हे पहा आम्ही एक दिवस फॅनच्या हवेनेच बॉब्या सुकवून घेतलेल्या आणि दुसऱ्या दिवशी ताटात घालून दोन तीन तास गॅलरीत ठेवलेल्या मस्त तर मस्त कडक बोब्या अशा वाळलेल्या येत्या तर थोड्याशा बोब्या तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवते किती मस्त फुगत्यात तर त्याच्यासाठी मी गॅसवर थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात बोब्या सोडायच्या आणि बोब्या सोडल्या की किती मस्त फुकलेल्या येतात तुम्ही बघू शकता एवढ्या मस्त बोब्या फुगत्या आता तीन चार पट जास्त बोब्या फुगत्यात आणि ह्या बोब्या तळायला तेल सुद्धा जास्त आटत नाही किंवा बोब्या बिलकुल तेलकट होत नाहीत अगदी थोड्याशा तेलात भरपूर बोब्या तळून होत्यात आणि तुम्ही बघू शकता तेलात सोडला कीच बोब्या किती मस्त अशा फुगलेल्या येतात इथं मी थोड्याशा बोब्या तळून घेतल्या आहेत आणि बोब्या बघताच तुम्हाला अंदाज येत असेल किती मस्त फुगलेल्या येतात खरच खूप मस्त फुगलेले आहेत आणि मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत आणि बनवायच्या सुद्धा किती सोप्या आहेत तुम्ही पाहिलं ना आपल्याला पोहे शिजवायची गरज नाही आणि काहीच नाही फक्त पोहे भिजवून चाळणीने बारीक करून आपण हे बॉब्या बनवलेल्या आहेत आणि बॉब्या पा अगदी तीन चार पट जास्त फुगलेले आहेत मस्त खुसखुशीत खमंग सुद्धा झालेल्या आहेत तर अशा पद्धतीने झटपट होणाऱ्या पोह्याच्या बॉब्या तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा धन्यवाद